आयडी जप्त करायचे, आयडी जप्त कर.
बोगस आहे, बोगस आहे.
प्रेम प्रेम प्रेम.
अधिकारी आयडी दुसरं
समाजात अंत बघायला.
आयडी ह्याला दाखवा.
हे बघा, डुप्लिकेट कर्मचारी, कर्मचारी बघा, हे कर्मचारी बघा, हे कर्मचारी बघा, कोण आहे ते? हे कोण आहे? कर्मचारी बघा, आयडी बघा, हे घालून आलते, हे आयडी बघा.
तुम्ही कोणता खातं आहे तुमचं?
आयडी नाव सांगा.
खातं कोणचं आहे?
सांगा नाव.
माझं नाव निघा
हा, सुधाकर टाक. आणि हे बघा, हे आयडी घालून आले अमर सुखदेव खाडे.
एक मिनिट, दुसऱ्याचं कार्ड तुम्ही काय टाकला?
हे आपण बघू शकता. हे बघू शकता.
हे
हे चुकीचे कर्मचारी, चुकीचे कर्मचारी या ठिकाणी पाठवले जात आहेत. हे बघू शकता आपण, कर्मचारी कोण आहेत?
हे बघा, हे कार्ड हे नाही तसे आहे.
आयडी बघा, आयडी बघा, आयडी.
अरे थांबा ना एक मिनिट.
आयडी बघून घ्या. थांबा, आयडी बघून घ्या, आयडी. अमर सुखदेव खाडे कर्मचाऱ्याचं नाव आहे.
प्रेम मोबाईल समोर.
हे बघा, हे बघू शकता आयडी, आयडी बघा, आयडी. हे डुप्लिकेट, हे जिल्हाधिकारी आणि प्रशासनाने या ठिकाणी डुप्लिकेट अधिकारी बनून पाठवले जातात. या ठिकाणी यांनी दलित समाजाचा जाणीवपूर्वक युवकांना बळी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही या ठिकाणी सामुदायिक आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा मी प्रशासनाला देतो.
पोलीस स्टेशनला घ्या त्यांना, पोलीस स्टेशनला.
रास्ता रोको करने का नहीं तो
त्यांना पोलीस स्टेशनला घ्या.
येत्या 26 जानेवारी रोजी बीड रेल्वे स्टेशनचं उद्घाटन आहे. या उद्घाटनापूर्वी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन हे नाव नाही दिलं तर मी उद्या कलेक्टर साहेबाच्या ऑफिसमध्ये आत्मदहन करणार आहे. हे त्यांनी मी धमकी देत नाही किंवा काय नाही, मी फौजी माणूस आहे, मी जे बोलतो ते करून दाखवतो. मला माझ्या ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर पूर्ण देश चालतो, या देशाच्या घटनाकाराचं जर नाव देण्यासाठी मला एवढा संघर्ष करायचा असेल तर मी तयार आहे. उद्या जर मला कुठला जर यांनी ठोक निर्णय दिला नाही तर मूळ आत्मदहन करणार.
5 दिवसापासून उपोषण चालू आहे. हे उपोषण करते इथं यांचा प्राण जायची वेळ आलेली, पण प्रशासन स्पोर्टमध्ये बिजी आहे, स्वतःच्या हेल्थसाठी बिजी आहे प्रशासन. तर प्रशासनाला एक घंटा सुद्धा वेळ असा नाही की वरिष्ठ अधिकाऱ्याला की यांना यांची भेट घ्यावं, आतापर्यंत सुद्धा आले नाहीत.
आता पण आलेत ID पकडल्यामुळं.
आणि ज्यावेळेस तुमचा अधिकारी खोटं ठरतोय त्यावेळेस तुम्ही इथे क्विकली आलात, एक मिनिटाचा विलंब न करता तुम्ही या ठिकाणी
हा. हा.
बरं, आता आलातच ना जिल्हाधिकारी मुख्य, तुम्ही मुख्य अधिकारी जबाबदार.
आलात. मग आज 5 दिवस.
आता तुम्ही आलात ती बरं झालं. माझी विनंती, तुम्ही लेखी पत्र काढा. 26 जानेवारीच्या अगोदर आम्ही नाव देतो असं लेखी द्या. त्या माणसाचे प्राण वाचवा, आमची विनंती साहेब तुम्हाला. परिस्थिती बघा तुम्ही, अंत बघू नका. आणि 18 पगड जात उद्यापासून सगळा जिल्हा रस्त्यावर उतरेल साहेब मनस्थितीत. मग तुम्ही आता एक काम करा सर, बरं का, तुम्ही लेखी पत्र त्यांना टाईप करा बरं का. 26 जानेवारीच्या अगोदर तुमचं नाव देऊ आणि तुम्ही जिल्हा दंडाधिकारी, तुम्ही निवासी जिल्हा, तुम्हाला अधिकार आहेत. आणि तुम्ही रेल्वेला प्लीज कळवा की जिल्ह्यातली परिस्थिती बघून आम्ही नाव मान्य केलेलं आहे. कुणाचा विरोध नाही जिल्ह्यात, कुठल्या संघटनेचा नाही, पक्षाचा नाही, व्यक्तीचा नाही, समाजाचा नाही. आदरपूर्वक नाव द्यावं तुम्ही. आणि जिल्ह्यात एक इतिहास घडवून जिल्हाधिकाऱ्यांनी नाव दिलं, आम्ही कायम कृतज्ञ राहू. आणि त्या माणसाला सर 2 तासात चर्चा करतो.